रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच पंच्याण्णव सव्वीस अठरा.
राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. आज देखील राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई शहर आणि परिसरातील वातावरण आज ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. ठाणे, रायगड, Ratnagiri आणि sindhudurg या जिल्ह्यांमध्ये आज अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला असून या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज.